नमस्कार. सातारा जिल्हा हा यशवंत विचारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यातही कराड दक्षिण मतदारसंघाने 1952 पासून आज अखेर ही परंपरा कायम जपलेली आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेल्या या कराड दक्षिण मतदारसंघामध्ये केवळ 3च आमदार आजपर्यंत होऊन गेलेले आहेत. विरोधकांना एकदाही या ठिकाणी संधी मिळू शकलेली नाही. परंतु गेल्या 10 वर्षामध्ये भाजपने फार मोठी ताकद या ठिकाणी लावून डॉक्टर अतुल भोसले यांच्या माध्यमातून काँग्रेससमोर तगडं आव्हान उभं केलेलं आहे. पृथ्वीराज चव्हाण आणि अतुल भोसले यांची ही लढत यावेळी अतिशय चुरशीची होणार आहे. नेमकी काय गणितं आहेत या मतदारसंघातील, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha sthambh या यूट्यूब चॅनलवर. 1952 पासून 1980 पर्यंत यशवंतराव मोहिते यांनी या मतदारसंघाची धुरा सांभाळली होती. 1980 ते 2014 पर्यंत सलग 35 वर्ष विलासराव पाटील उंडाळकर यांचं या मतदारसंघावर वर्चस्व होतं. त्यानंतर 2014 ते आज अखेर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी काँग्रेसचा हा गड राखण्यात यशस्वी झालेले आहेत. 2014 मध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी तिरंगी लढत होऊन पृथ्वीराज चव्हाण यांना जवळपास 76,000 मतं मिळाली, तर विलासराव पाटील उंडाळकर यांना 60,000च्या आसपास मतदान झालं होतं. अतुल भोसले यांना 58,000च्या आसपास मतदान झालं आणि या तिरंगी लढतीचा फायदा होऊन पृथ्वीराज चव्हाण हे जवळपास 9,000 मताधिक्यानं या मतदारसंघातून विजयी झाले. विलासराव पाटील उंडाळकर आणि अतुल भोसले यांच्या मतांचीच बेरीज केली तर ती 1 लाखाच्या पुढे जाते. त्यामुळेच या ठिकाणी मतविभाजनाचा फायदा झाला आणि पृथ्वीराज चव्हाण या ठिकाणाहून अलगद निवडून आले. 2019ला देखील पुन्हा या ठिकाणी तिरंगी लढत झाली. काँग्रेसकडून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण तर भाजपकडून अतुल भोसले आणि अपक्ष उदयसिंह पाटील उंडाळकर हे तिघेजण या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. पृथ्वीराज चव्हाण यांना जवळपास 92,000ची मतं पडली, तर अतुल भोसले हे 83,000चं लीड घेऊन दुसऱ्या क्रमांकावर राहिले. या निवडणुकीमध्ये विलासराव उंडाळकर गटाची मतदान जवळपास निम्म्यानं कमी झालं. अपक्ष राहिलेले उदयसिंह पाटील यांना जवळपास 29,000चं मतदान झालं. या ठिकाणी पुन्हा एकदा मतविभाजनाचा फायदा पृथ्वीराज चव्हाण यांना झाला आणि ते या ठिकाणाहून निवडून आले. परंतु यावेळी पृथ्वीराज चव्हाण यांच्या मताधिक्यामध्ये 2,000 मतांची घट झालेली होती. त्याच पद्धतीनं अतुल भोसले यांच्या मतामध्ये मोठी वाढ झालेली होती आणि हीच गोष्ट भाजपच्या ध्यानात आली आणि गेल्या 10 वर्षापासून त्यांनी हा मतदारसंघावर फार मोठं लक्ष केंद्रित केलेलं आहे. पृथ्वीराज चव्हाण यांच्याबाबत बोलायचं झालं तर यापूर्वी त्यांनी कराड लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री म्हणूनही त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. एक क्लीन इमेज आणि सतत बेरजेचं राजकारण करणारा सुसंस्कृत नेता अशी त्यांची या मतदारसंघामध्ये प्रतिमा आहे.
गेल्या 5 वर्षामध्ये जवळपास 1800 कोटींची कामं त्यांनी या मतदारसंघामध्ये आणली आहेत असा त्यांच्या कार्यकर्त्यांचा दावा आहे. यामध्ये कराड तालुक्यासाठी नवीन RTO office असेल, कृषी महाविद्यालयाची उभारणी असेल, त्याच पद्धतीनं कराड शहरातील रस्त्यांचं चौपदरीकरण असेल, या सर्व कामांचा समावेश होतो. पृथ्वीराज चव्हाण यांच्यासोबत सध्या उंडाळकर गट असल्याने त्यांची ताकद या मतदारसंघामध्ये आता वाढलेली आहे. त्याचबरोबर अल्पसंख्याक लोकांची मतदारांची मतं ही पृथ्वीराज चव्हाणांच्या बाजूने असतील, त्यामुळे त्यांचा विजय या मतदारसंघातून निश्चित होईल असा त्यांच्या कार्यकर्त्यांना विश्वास वाटतो. तर दुसऱ्या बाजूला दोन्ही निवडणुकांमध्ये त्यांचे कमी झालेलं मताधिक्य हा त्यांच्यासाठी चिंतेचा विषय ठरू शकतो. त्याच पद्धतीनं गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्यासोबत असणारे अनेक कार्यकर्ते भाजपा किंवा इतर पक्षामध्ये गेल्याने त्याचाही फटका त्यांना या निवडणुकीमध्ये बसू शकतो. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची भूमिका आणि त्याचबरोबर ठाकरे सेनेचे समन्वयक असलेले इंद्रजित गुजर यांचा अपक्ष म्हणून या मतदारसंघात असलेला अर्ज, या दोन्ही गोष्टींचा परिणाम पृथ्वीराज चव्हाण यांच्या मताधिक्यावर होऊ शकतो. त्याच पद्धतीनं पृथ्वीराज चव्हाण हे ज्या IT क्षेत्राशी संबंधित आहेत त्या क्षेत्राशी संबंधित असा कुठलाही उद्योग त्यांना गेल्या 10 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये आणता आलेला नाही. त्यामुळे नवीन रोजगार निर्मिती नाही, रोजगारासाठी होणारं स्थलांतर हा विषय देखील पृथ्वीराज चव्हाणांसाठी अडचणीचा ठरू शकतो. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला या ठिकाणी अल्पशी का होईना आघाडी मिळालेली आहे. त्याचबरोबर शहरी भागामध्ये भाजपचा फार मोठा मतदार वर्ग विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे भाजपने या ठिकाणी आपल्या आशा निर्माण केलेल्या आहेत आणि ही जागा प्रतिष्ठेची केलेली आहे. महायुतीचे उमेदवार अतुल भोसले यांच्याबाबत बोलायचं झालं तर कोणत्याही पदावर नसताना गेल्या 10 वर्षापासून त्यांनी या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये भाजप वाढवण्यासाठी फार मोठा प्रयत्न केलेला आहे. भाजपच्या विविध योजनांचं कॅम्पेन त्यांनी त्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं फार मोठं काम या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. जवळपास 745 कोटींची कामं या मतदारसंघामध्ये त्यांनी आणली असा त्यांच्या कार्यकर्त्यांचा दावा आहे. कृष्णा चॅरिटेबल हॉस्पिटल, त्याचबरोबर कृष्णा कारखाना, विविध पतसंस्था, बँका, शिक्षण संस्था, सहकारी संस्था यांच्या नेटवर्कच्या माध्यमातून अतुल भोसले यांच्या कार्यकर्त्यांचं जाळं हा त्यांच्यासाठी फार मोठा दिलासा देणारा विषय आहे. त्याच पद्धतीनं खासदार उदयनराजे भोसले यांचा असणारा अतुल भोसलेंच्या पाठीमागे भक्कम पाठिंबा हा त्यांना विजयापर्यंत घेऊन जाईल असे त्यांच्या कार्यकर्त्यांची आशा आहे. मागच्या विधानसभेच्या वेळी अपक्ष म्हणून लढलेले उदयसिंह पाटील उंडाळकर यांचा गट हा पृथ्वीराज चव्हाण यांच्या बाजूने झुकल्याने त्यांचं पारडं जड झालेलं आहे. त्याच पद्धतीनं अतुल भोसले यांच्या महायुतीमध्ये असलेले अंतर्गत हेवेदावे आणि कराड शहरातील हिंदुत्ववादी आक्रमक संघटना आणि त्यांनी केलेली वक्तव्ये यांच्यामुळे सुद्धा अतुल भोसलेंना त्याचा फटका बसू शकतो.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अल्पसंख्याक मते ही उदयन महाराज यांच्या पाठीमागे राहिली होती, परंतु विधानसभेचं चित्र यावेळी वेगळं असणार आहे. ही अल्पसंख्याक वर्गाची मतं ही पृथ्वीराज चव्हाण यांच्या पाठीमागे राहू शकतात आणि त्याचा फटका अतुल भोसले यांना बसू शकतो. मात्र आगामी काळात देवेंद्र फडणवीस यांच्या रणनीतीने महायुती काँग्रेसची या ठिकाणची अनेक वर्षाची सत्ता संपुष्टात आणणार की पृथ्वीराज चव्हाण आपल्या क्लीन इमेजच्या भूमिकेनं आपला मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला राखणार, हे पाहणं या दृष्टीनं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.